अ, म्हात्रे सर, म्हणजे आता याच्यामध्ये मग मला थोडंसं ॲडिशन अशा पद्धतीने, म्हणजे त्याचं उत्तर तुम्हीच द्यायचं आहे.
हो.
पण तुम्ही आता शाखांचा एक मुद्दा मांडला. दुसरं आपण जेव्हा बघतो ना, आज एक लक्षात घ्या की हे जे आकडे आहेत, म्हणजे मला मुद्दामून असं सांगायचं आहे की आज मागच्या दोन हजार सतरामध्ये जेव्हा अ, निकाल आले होते तेव्हा चौऱ्याऐंशी जागा या शिवसेनेकडे होत्या, तेव्हा ब्याऐंशी शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी होत्या, तेव्हा शिवसेना एकसंध होती.
चौऱ्याऐंशी आणि ब्याऐंशी. बरोबर.
आताच्या या निवडणुकीमध्ये जेव्हा शिवसेनेचे तुकडे झालेले आपण बघतो आहोत, तेव्हा एकनाथ शिंदेंनी अ, श- अ, ठाकरे गटातल्या शिवसेनेकडनं जवळपास पंचेचाळीस ते पन्नास आजी माजी नगरसेवक हे सगळे आपल्याकडे ओढलेले होते. म्हणजे त्यामुळे असं वाटत, एक तर तुम्ही
एकूण आजी माजी नगरसेवकांची संख्या एकशे बावीस आहे.
एकशे बावीस आहे, हो एकशे बावीस आहे बरोबर, पण ते त्यांच्याकडनं ओढलेल्यांची संख्या काहीतरी माझ्यामते एक बा- ब- पन्नास बावन्न आहे. माझा मुद्दा कुठे आहे की तुम्ही अ, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एक तर तोडलं, दुसरं जे त्यांच्याकडे राहिले त्यांना सुद्धा तुम्ही आपल्याकडे ओढून घेतलं, हा एक भाग आहे. पण जसं तुम्ही आता म्हणताय की शाखांचं, तसं मला सर असं वाटतं की या शाखांबरोबर हे आकडे असे बदलायला एक कारण असं झालेलं असेल की जो मराठी व्होटर आहे तो जो एकनाथ शिंदेच्याकडे जाऊ पाहत होता, की जे तुम्ही म्हणताय की तो वीस पंचवीसचा जो आकड्यांचा हे आहे तोही कदाचित इथे वळलाय एक.
बरोबर.
आणि याच्यामध्ये अ, शिवसेनेकडे जे एक महिला कॅ- कॅडर आहे, महिला कॅडर जे त्यांचं आहे, त्यानंतर अँब्युलन्स सेवा, आज अँब्युलन्स सेवा ही शिवसेने उद्धव ठाकरेंच्याच कडे आहे.
कॅडर आहे. आहे.
या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून हे आकडे आपण बघायचे का, असं माझंही म्हणणं.
हा, म्हणजे आता तुम्ही जे ज्या दोन गोष्टी सांगितल्या, महिलांचं संघटन, आरोग्यविषयक सुविधा देणे, याच्या जोडीला शिवसेनेची शाखा जी आहे बघा, अन्य कुठल्याही राजकीय पक्षाकडे अशा प्रकारच्या ऑफिसेसचं नेटवर्क नाहीये.
हां, केडर सगळं. हो. हां. बर.
म्हणजे राज ठाकरे यांनी सुद्धा मनसे सुरू केल्यानंतर तशा पद्धतीचं नेटवर्क ते उभं करू शकले नाहीत.
बरोबर.
एकनाथ शिंदे हे सुद्धा तशा पद्धतीचं नेटवर्क उभं करू शकले नाहीत. हे नेटवर्क केवळ आणि केवळ उभं राहिलंय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरचे जे सगळे खंदे कार्यकर्ते होते, म्हणजे अगदी वामनराव महाडिकांपासून तर दत्ताजी नलावडेंपर्यंत, मनोहर जोशींपासून, सुधीर जोशींपासून, प्रमोद नवलकरांपर्यंत असंख्य हे सगळे जे बडे नेते होते, यांच्या दूरदृष्टीतून, यांच्या नियोजनातून या शाखांचं नेटवर्क उभं राहिलेलं आहे.
हं, हं.
आणि या शाखा म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळामध्ये याला म्हणजे तथाकथित न्यायालय म्हणण्याची प्रथा होती आणि बऱ्यापैकी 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 त्याच्यावर तशी टीका सुद्धा झालेली आहे.
हो, म्हणजे ते पॅरलल सरकारच असायचं चालवायचे ते. हां. हं.
परंतु त्या शाखेमध्ये गेल्यानंतर तुमचं काम होतं, ही जी श्रद्धा आजही मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे ज्या मंडळींनी चार चार पाच पाच टर्म नगरसेवक पद भूषवलेलं आहे, त्यांना डोळे मिटून ही निवडणूक जिंकणं शक्य गेलं. म्हणजे तसं बघितलं तर ही सध्याची आजची यावेळची निवडणूक शिवसेनेसाठी, उद्धव सेनेसाठी अत्यंत विपरीत काळ होता.
हं.
परंतु मी असे अनेक नगरसेवक पदाचे उमेदवार बघितले, अनुभवी उमेदवार बघितले, ते निर्धास्त होते आणि त्यांना आपल्या कामावर विश्वास होता. आता हा कामावर विश्वास म्हणजे काय, तर त्यांच्या शाखांमधून सर्वसामान्य माणसाची केली जाणारी कामं, तो अगदी म्हणजे ऍडमिशन असो शाळेमधली तिथपासून तर एखाद्याला रुग्णालयात नेण्यापर्यंत, अंत अंत्ययात्रेला जाण्याच्या सुमारास त्या तिथे अंत्यविधीची व्यवस्था करण्यापासून त्याच्या घरी त्याचं सर्टिफिकेट.
बरोबर.
मी कालची एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो.
हं. हं.
मी नावानिशी सांगेन, सुरेश गंभीर ज्यांच्या कन्या आता शीतल गंभीर माहीममधून उभ्या होत्या आणि त्यांची निवडणूक कशा पद्धतीने प्रतिष्ठेची केली होती आपण सगळ्यांना.
बरोबर.
तर सुरेश गंभीर यांनी त्यांच्या कारकिर्दीत काय केलं असेल नगरसेवक असताना, त्यांनी मला सांगितलं होतं की त्या त्यांनी एक अशी योज अशी गोष्ट केली की आपल्याकडे माहिती आहे की एखाद्या घरामध्ये जर दुःखद निधन झालं कोणाचं, तर त्यांच्याकडे दिवाळीच्या वेळेला आपण जे जवळचे नातेवाईक असतो ते फराळ घेऊन जातो. साधारणतः आपल्याकडे ती पद्धत. सुरेश गंभीरांनी काय केलं, दर पंधरा दिवसांनी महिन्याला ते त्यांच्या वॉर्डमध्ये कोण गेलेला आहे, किती लोक गेलेले आहेत यांची ते माहिती घ्यायचे, सर्व जाती धर्माचे.
हां. हं.
आणि दिवाळीच्या आठ दिवस आधी किंवा पाच दिवस आधी त्यांच्या घरी सुरेश गंभीर यांच्या नावाने तो फराळ पोचायचा.
बरोबर.
मला सांगा, तसं बघितलं तरी तशी खूप छोटी गोष्ट आहे, परंतु त्या घरासाठी, त्या कुटुंबासाठी सुरेश गंभीर हे घरातलं नाव बनून गेलं त्या एका घटनेमुळे. अशी असंख्य गोष्टी या शाखेतून चालणाऱ्या कामाबद्दल सांगता येतील. त्यामुळे मी काल जे म्हणालो की कल्पवृक्ष कन्येसाठी लावून या बाबा गेला, तसं हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी शाखांचा कल्पवृक्ष लावलेला आहे.
निश्चित. <chuckles>
हे नेटवर्क आहे आणि ते इतक्या लवकर कोणी उद्ध्वस्त करू शकणार नाही. ते नेटवर्क बलशाली आहे कारण ते मुळामध्ये गेलेलं आहे, मराठी माणसाच्या हृदयामध्ये गेलेलं आहे, मराठी माणसांच्या आयुष्याशी निगडीत बनलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे शाखांच्या बळावर शिवसेनेचं हे आत्ताचं जे स्थान आहे हे केवळ त्यांच्या बळावर आहे. त्यामुळे उद्या उद्धव ठाकरेंची पुढची पिढी, आता आदित्य ठाकरे आणि इकडे राज ठाकरे यांचे चिरंजीव सुद्धा राजकारणात सक्रिय झालेले आहेत अमित, तर या मंडळींनी शाखांचं हे जे महत्व आहे हे समजून घेतलं पाहिजे.
हं.
बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या बरोबरच्या नेत्यांची कार्यपद्धती समजून घेतली पाहिजे.
हं.
आपल्या वडिलांच्या प्रमाणे काम करण्याच्या ऐवजी या दोन्ही नातवंडांनी, आजोबांनी ज्या पद्धतीने आपल्या बरोबरीच्या लोकांवर विश्वास टाकून त्यांच्यामध्ये कामाची विभागणी करून दिली, त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करू दिलं आणि ते मोठे झाले म्हणून शिवसेना मोठी झाली.
हं. हं. बरोबर.
म्हणजे सुधीर जोशी यांनी, सुधीर भाऊंनी स्थानीय लोकाधिकार समिती वाढवली, त्यांच्या जोडीला त्यांनी गजानन कीर्तीकर आणि मंडळी घेतली.
बरोबर.
त्यामुळे सुशिक्षित पांढरपेशा वर्गामध्ये शिवसेनेचा चांगल्या पद्धतीने शिरकाव झाला आणि शिवसेनेचं स्वागत झालं.
बरोबर.
भारतीय कामगार सेनेमध्ये दत्ताजी आपले दत्ताजी साळवी असतील आणि दत्ताजी साळवींच्या बरोबरीने खूप मंडळींनी अगदी त्याच्यामध्ये नंतर गणेश नाईक सुद्धा सहभागी झालेले होते.
हं. हं.
या मंडळींनी कामगार वर्गामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. बघा, गणेश नाईक ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंचा मला वाटतं साठवा वाढदिवस होता, तेव्हा गणेश नाईकांनी पहिल्यांदा साठ रुग्णवाहिका या महाराष्ट्रासाठी दिलेल्या होत्या.
हो. हां. बरोबर.
म्हणजे बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे बाळासाहेबांनी जे सांगितलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे शिवसेना करत आली म्हणून शिवसेना आतापर्यंत टिकलेली आहे.
हां. टक्के राजकारण.
उद्धव ठाकरे यांना, राज ठाकरे यांना स्वकारण सोडून समाजकारणाकडे वळायला या निवडणुकीने संदेश दिलेला आहे. तो संदेश त्यांनी.